छत्रपती संभाजीनगर शहरामधील निराला बाजार परिसरामध्ये रस्त्यावर उभ्या असलेल्या काही दुचाकींना एका चारचाकी वाहनानं धडक दिल्यानं 7 ते 8 दुचाकींचं नुकसान होऊन एका कारचं सुद्धा नुकसान झालं. ही कार नागेश्वरवाडीकडून समर्थनगरकडे जात होती अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे.
सर, मी इकडून या पायऱ्यावरून खाली येत होतो. 5च मिनिटात तिकडे लक्ष गेलं तर तिथे एक मनुष्य होता, तो गाडीवर चालत होता. त्या मॅडमनी त्या गाडी ही गाडी ही जी कार आहे त्यांनी उडवलं आणि तिथून फरफडत आणली गाडी सरळ उडत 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 सरळ इथपर्यंत आली.
किती गाड्यांचं नुकसान झालं अंदाजे?
जवळपास माझ्या हिशोबाने 7 ते 8 गाड्याचं झालं असेल.
नाही, जास्त असतील, जास्त गाड्या आहेत.
त्याच्यात बाईक पण आहे आणि ही कार पण आहे एक्झॅक्टली.
एक बुलेट गाडी आहे.
चालवणारा कोण होतं गाडी?
लेडीज होती, लेडीज. आणि त्यांना अक्षरशः मी बघितलं की ते थोडंसं थांबून गेल्या होत्या आणि ब्रेकच्या ठिकाणी त्यांनी एक्सिलेटरवर जास्त अजून घासलं, त्याच्यामुळे हे इथलचे ही 3 गाड्या उडत आणल्या त्यांनी.
काय नाव आपलं?
माझं नाव इलियास पठाण.